युवकांपुढे PM ओली हरले. सोशल मीडियाच्या आंदोलनामुळं नेपाळचं सरकार पडलं. आता रॅपर होणार नेपाळचा पंतप्रधान. आंदोलनाचा भडका उडाला आणि नेपाळ सरकार पडलं. लोकशाही असली तरी भ्रष्टाचार तोंडवर काढत होतं. या विरोधात युवा शक्ती एकवटली आणि त्याचा असा उद्रेक झाला आणि पंतप्रधान ओली यांनी राजीनामा दिला. आता नेपाळचा एक रॅपर पंतप्रधान होणार अशी चर्चा सुरू आहे. ही दृश्य पाहून आपल्याला श्रीलंका आणि बांगलादेशच्या हिंसेचं चित्र समोर आलं असेल. यात ना कोणता नेता ना कोणता राजकीय पक्ष होता. सोशल मीडिया बंदीवरून सुरू झालेलं हे आंदोलन युवा शक्तीचा चेहरा म्हणून समोर आलं आणि याच युवा शक्तीनं नेपाळचं सरकार उलथवून लावलं. सरकार विरोधाच्या संतापामुळे KP ओली यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला आणि आता Balen Shah हा रॅपर पंतप्रधान बनण्याच्या मार्गावर आहे. नेपाळच्या क्रांतीला सोशल मीडिया हे कारण आहे की तिथल्या जनतेला राजेशाहीच हवी आहे अशी चर्चा सध्या सुरू आहे. खरं तर नेपाळमधील राजेशाही 2008 मध्ये संपुष्टात आली. गेल्या 17 वर्षात तिथे 13 पंतप्रधान झाले. एकाही पंतप्रधानांनी 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला नाही. बेरोजगारी आणि देशात ढासळत असलेल्या आर्थिक स्थितीमुळे नेपाळमध्ये असंतोष वाढला. घराणेशाहीमुळे मंत्र्यांची कुटुंब, त्यांची मुलं बाहेरच्या देशात मजेत होती ते आणि देशातली जनता त्रस्त. याच विरोधात नेपाळच्या जनतेनं आवाज उठवायला सुरुवात केली. 2023 आणि 24 मध्ये नेपाळमध्ये राजेशाही प्रस्थापित व्हावी म्हणून आंदोलनं सुरू झाली होती. सोशल मीडियावर नेपाळचे तरुण सरकार विरोधात व्यक्त होऊ लागले होते. नेपाळ सरकारने सोशल मीडियावर बंदी लागू केली आणि त्यानंतर आंदोलक पेटून उठले, रस्त्यावर उतरले. आंदोलकांनी संसदेवर हल्ला केला, अर्थमंत्र्यांनाही चोप दिला. घाबरून मंत्र्यांनी आणि पंतप्रधानांनी पदाचा राजीनामा दिला आणि राजधानी काठमांडू सोडली. आंदोलन हाताळण्यात अपयश आल्यानं सरकारनं सोशल मीडियावरची बंदी हटवली. त्यानंतर KP Sharma Oli यांच्या राजीनाम्यानंतर आता Balen Shah पंतप्रधान होण्याची शक्यता आहे. तर हे Balen Shah नेमके कोण?
Balen Shah हे काठमांडूचे महापौर आहेत. Balen Shah यांनी सिव्हिल इंजिनियरमधून करिअरची सुरुवात केली, नंतर रॅपर म्हणून प्रसिद्धी मिळवली आणि 2022 मध्ये स्वतंत्र उमेदवार म्हणून काठमांडूच्या महापौर पदाची निवडणूक जिंकली. त्यांच्या अनोख्या शैलीने आणि पारंपरिक राजकारणाविरुद्धच्या बंडखोर वृत्तीने तरुणांमध्ये लोकप्रियता मिळवली. टाइम्स मॅगझिनमध्ये 2023 साली 100 प्रतिष्ठित व्यक्तींमध्ये त्यांच्या नावाचा समावेश होता. Balen Shah यांच्या सोशल मीडिया पोस्टमुळे राष्ट्रीय पातळीवर वादविवाद निर्माण होत आली आहे. भ्रष्टाचार आणि सरकारच्या सोशल मीडिया बंदीविरुद्ध नेपाळमधील तरुणांनी जनरल झेड चळवळ सुरू केली. नेपोकिड सारख्या हॅशटॅगद्वारे राजकारण्यांच्या मुलांच्या ऐशोआरामी लाईफस्टाईलवर टीका झाली. शांततापूर्ण निदर्शनांना पोलिसांनी हिंसक प्रतिसाद दिल्यानं 19 जणांचा मृत्यू झाला. यात काठमांडूत 18 जणांचा समावेश होता. दरम्यान या चळवळीत Balen Shah यांनी फेसबुकवरून तरुणांना पाठिंबा जाहीर केला. त्यांनी निदर्शकांना संयम राखण्याचं आणि सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान टाळण्याचं आवाहन केलं. तसंच तरुणांनी देशाचं भविष्य घडवावं असंही सांगितलं. सध्या Balen Shah हे नेपाळमधील तरुणांचे रोल मॉडेल ठरले आहेत, पण ते पंतप्रधान होतील का याचकडे लक्ष लागून आहे.